सेवली मोंढ्यात राहील ट्रेडर्स दुकानात चोरी, 1 लाखाचे धान्य चोरट्यांनी केले लंपास. सेवली गाव हे जालना तालुक्यातील सर्वात मोठे बाजारपेठेचे गाव आहे. सेवली येथे जुना मोंढा मार्केट कमिटी आहे. 18 खेड्याचे शेतकरी माल विकण्यासाठी सेवली येथे येत असतात. 16 एप्रिल रोजी रात्री सेवली परिसरातील वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली होती. वादळी वाऱ्यामुळे महावितरणची वीज खंडित झाली होती. चोरांनी या संधीचा फायदा घेऊन आझम पटेल यांच्या राहील ट्रेडर्स या दुकानाच्या शटरचे ताळे तोडून अंदाजे 80,000 ते 1 लाखाचा माल हरभरा व सोयाबीन चोरी करून घेऊन गेले. 10 ते 12 क्विंटल हरभरा व सोयाबीन 5 ते 6 क्विंटल चोरीस गेल्याचे आढळून आले. सकाळी सकाळी दुकान मालक नेहमीप्रमाणे आले असता त्यांना शटर लागलेला दिसला व ताळा तुटलेला दिसला. तसेच त्यांनी आतमध्ये जाऊन बघितले असता त्यांना लक्षात आले की आपल्या दुकानात चोरी झाली आहे. लगेच त्यांनी सेवली पोलीस स्टेशन मध्ये संपर्क साधला व सर्व माहिती पोलिसांना दिली असता तात्काळ पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. सेवली पोलीस ठाण्याचे सागर शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला. पुढील तपास चालू आहे.